ओबीसी आरक्षणाबाबत आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये खंडपीठासमोर आज ही सुनावणी पार पडेल. आरक्षणाबाबत आज ओबीसींची बाजू मांडली जाणार आहे. ओबीसी आरक्षणावरील वाद, 50 टक्क्यांच्या मर्यादेचा भंग, बांठिया आयोगाचा चुकीचा अर्थ आणि निवडणूक प्रक्रिया थांबवण्याची शक्यता या सगळ्यांवर न्यायालयानं सोमवारी राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला थेट इशारा दिलेला होता. 50 टक्क्यांच्या वर आरक्षण देऊ नका, नाहीतर निवडणूकच थांबवू असा स्पष्ट इशारा सुप्रीम कोर्टानं दिलाय. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणात काही अनपेक्षित निकाल येऊ शकतो अशी शक्यता देखील प्रकरणातील मुख्य तक्रारदार ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी व्यक्त केलेली आहे.
मुळात आता राज्य सरकारने या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जी काही बाब सांगितलेली आहे की बांठिया आयोगाच्या पूर्वी नेमकं आरक्षण कसं होतं आणि बांठिया आयोगाच्या नंतरचं आरक्षण कशा पद्धतीने निर्माण केलेलं आहे, तर या दोघांची आकडेवारी उद्या मेहरबान कोर्टासमोर ठेवल्या जाणार आहे. त्यातनं आरक्षणाची प्रक्रिया ही 50% पुढे जी काही जात आहे त्यामध्ये मुख्यतः सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिलेला होता 22/8/2022च्या पूर्वीचा, की ज्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं होतं की 50% पुढे आरक्षण जायला नको, आणि आता 16/9/2025 रोजी सांगितलं की मागच्या पद्धतीने निवडणुका घेण्यात यावे, याचा जो काही अन्वयार्थ लावण्यात आलेला आहे त्याच्यामुळे आता प्रथमदर्शनी आपल्याला मोठा घोळ झालेला दिसून येत आहे.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, ओबीसी आरक्षणाबाबत आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. याआधी जेव्हा सुनावणी झालेली होती तेव्हा सुप्रीम कोर्टानं आरक्षणाच्या मर्यादेवरून सुनावलेलं होतं. त्यामुळे आज अनपेक्षित काहीतरी कोर्ट सांगू शकते, निकाल देऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. काय होऊ शकतंय?
नक्कीच सगळ्यांचं लक्ष या सुनावणीवरती आहे. आपल्याला माहिती आहे की कशा प्रकाराने मागच्या 1-2 दिवसापूर्वी जेव्हा सुनावणी सर्वोच्च न्यायालयात झालेली तेव्हा हे सांगण्यात आलेलं की जर ओबीसी आरक्षण हे मर्यादेच्या बाहेर म्हणजेच 50% हे मर्यादा जे 6 मेला के कृष्णमूर्ती न्यायमूर्ती आणि त्यांच्या खंडपीठाने दिली आहे, त्याचं जर उल्लंघन कुठे कोणी केलं तर ते चुकीचं आहे. आणि म्हणूनच जे सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार बरोबरच राज्य निवडणूक त्या दोघांना झापलेलं आणि सांगितलेलं की कशा प्रकाराने ते कोर्टाचं उल्लंघन कसं काय करतात, कोर्टाच्या आदेशचं उल्लंघन कसं काय करतात. जर आपण हे बघितलं तर कुठे ना कुठे सर्वोच्च न्यायालयामध्ये वारंवार हा प्रश्न, हा पूर्ण केस जो आहे वारंवार येत राहतो आणि आता परत स्थानिक स्वराज्य संस्था जेव्हा ऑलरेडी सुरू झाल्या आहेत तरी त्याला कुठे ना कुठे खोडा पडतो का, हे कुठे ना कुठे एक नक्कीच प्रश्न आहे. कारण की आरक्षणाच्या मुद्द्यावरती परत जे आहे हे रखडलं जाणार, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका हे परत रखडलं जाणार का, हाही प्रश्न आहे. मागच्या 3 ते 4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्था जे आहेत रखडतायत. आता त्यात अजून परत जे आहे जेव्हा याचिकाकर्ता विकास गवळी हे पोहोचले आहेत, त्यांचा एक लॉजिकल मुद्दा म्हणजे हे आहे की राज्य निवडणूक जे आहे ते कोर्टाच्या आदेशाने, राज्य सरकार हे कोर्टाच्या आदेशाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेते तरी, पण जे एक रूल आहे 50% वरती ओबीसी आरक्षणच्या संदर्भात, त्याचं जे रूल आहे ते फॉलो करत नाहीये आणि त्याचं उल्लंघन करती आहे. आणि म्हणूनच विकास गवळी हे याचिकाकर्ता आहेत जे सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचले आहेत. आणि जर आपण तारीख वाईज जर जाऊया तर एक प्रश्न, एक जो महत्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे हे की राज्यात ज्या प्रकाराने 6 मे ला सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलेलं की 31 जानेवारी 2026 पर्यंत जे निवडणुका घ्यायला पाहिजे. जेव्हा हे सांगितलं तेव्हा राज्य निवडणूक बरोबरच जे राज्य सरकार आहे त्यांनी पूर्ण यंत्रणा लावली. मात्र 6 मेला जे एक आरक्षण 50% जाता कामा येत नाही हे जेव्हा सांगितलेलं त्याचं उल्लंघन कुठे ना कुठे सांगितलं आहे. आणि जर आरक्षण वरती गेलं तर सदस्यांचं आरक्षण धोक्यात आहे हेही सांगितलं जातं. आता ह्यात ऑलरेडी काही असे जागा आहेत जे जिल्हा परिषदमध्ये आरक्षण ज्यांचं जे 50% पुढे जाण्याची शक्यता आहे, कारण की उल्लंघन झालंय. त्यात गडचिरोली, हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, लातूर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, नाशिक आणि सिंधुदुर्ग या सगळ्यांमध्ये थोडाफार कुठे ना कुठे आपण बघतो की परिणाम होऊ शकतं हेही सांगितलं जातं. मात्र आज आता काय राज्य सरकार, आज आता सर्वोच्च न्यायालय काय सांगते हे बघणं गरजेचं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार आणि राज्य निवडणूक ज्या दोघांना नोटीस दिलं गेलेलं आणि मागच्या सुनावणीमध्ये जेव्हा कोर्टाने झापलेलं त्यांचं नेमकं काय उत्तर आज कोर्टामध्ये येतं हे बघणं गरजेचं असेल.
हो, नक्कीच उर्वशी, तर आजच्या सुनावणीकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.